नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलंय. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. शिवा मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये सीताई शिवाला जवळून जाणून घेण्यासाठी तिच्यासारखं राहण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवाचा स्वभाव जाणून घेण्यासाठी, ती कशी राहते ते जाणून घेण्यासाठी सीताई शिवासारखं राहायचं ठरवते. नेहमीच साडीमध्ये दिसणारी सीताई चक्क पॅन्ट शर्टमध्ये आपल्याला दिसणार आहे. सीताईचा या मालिकेत मेकओव्हर करण्यात आला आहे. त्यांच्या ह्या लुकचा फोटो प्रचंड व्हायरल होताना दिसणार आहे. तर मंडळी, हा प्रोमो खूप व्हायरल होत आहे. तर येणाऱ्या नवीन ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.